आम्ही एव्हरेस्ट बेस कॅम्पवरती भरतनाट्यम करण्याचा एक नवीन उपक्रम केला तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यमच्या वतीने. आणि हे सगळं मिताली, प्रांजल, दिव्या आणि मी संयोगिता, आम्ही दोघींनी परफॉर्मन्स दिला भरतनाट्यमचा. आणि आम्हाला मार्गदर्शन करायला पूर्ण वेळ विनोद सर आणि खुशी हे होते. आणि आमच्यासोबत 17 जणांची टीम होती. सर्वांनी आम्हाला खूप छान मोटिवेट केलं आणि लकीली त्या टीममध्ये खूप कोल्हापुरातले मोठे डॉक्टर्स सुद्धा होते, ज्यांची आम्हाला खरंच खूप हेल्प झाली पूर्ण प्रवासामध्ये. आणि आम्ही तिथे 3 ठिकाणी डान्स केला. सगळ्यात पहिल्यांदा थँगबोचे मोनेस्ट्रीला केला, तिथे गणपती स्तुती सादर केली, महागणपती. ते साधारण 12,687 फुटांवरती होतं. त्यानंतर आम्ही पुढचा परफॉर्मन्स केला तो कालापठारच्या अलीकडे केला, म्हणजे कालापठारच्या रूटवरच केला. आणि त्यानंतर तिथे आम्ही शिवश्लोक सादर केला. आणि मग फायनलला आम्ही EBC ला परफॉर्म केलं 17,000 फुटांवरती, 17,200. आणि तिथे आम्ही एक मी पहिल्यांदा सोलो परफॉर्मन्स केला, जो की श्रीरामस्तुती होता. आणि त्यानंतर आम्ही चौघींनी मिळून भज गोविंदम ही कृष्ण स्तुती सादर केली. चारही डान्स हे आम्ही ट्रेडिशनल म्हणजे भरतनाट्यमच्या ट्रेडिशनल पद्धतीनंच केलं आणि पूर्ण अटायरमध्ये केलं. ट्रेकिंगचा काही भाग आम्ही हा भरतनाट्यमच्या कॉस्ट्युममध्येच केला होता, त्यामुळे आम्ही कॉस्ट्युममध्येच शेवटचा टप्पा केला आणि तिथे डान्स केला आणि पुन्हा परत आलो. एकूणच सगळं काही खूप जास्त नवीन होतं, कारण बर्फवृष्टी सर आता म्हटले तसं खूप झाली होती आणि त्याच्यामुळे आम्हाला शेवटी शेवटी सुरुवातीला इतकं नाही जाणवलं. पहिला डान्स तर आम्ही पावसात सुद्धा केला, म्हणजे कारण त्या दिवशी पाऊस पडत होता आणि आम्हाला डान्स करायचाच होता. मग शूज घालून करा असं सगळे म्हणत होते, पण आम्हाला असं वाटलं की नाही, आपण भरतनाट्यममध्ये चप्पलला घुंगरू घातल्यानंतर स्पर्श नाही करत तर नाही करू शकत, म्हणून मग आम्ही विदाऊट शूजच केलं सगळीकडे. आणि नेमका त्या दिवशी पहिल्या दिवशी पाऊस होता, पण आम्हाला करायचंच होतं, त्यामुळे आम्ही पाऊस असताना केला. आणि त्यानंतर मात्र आमचे हात पाय गारठले होते सगळे. <laughs> आणि मग पुढे आम्ही जेव्हा पुढे परफॉर्म केलं, कालापठार असेल किंवा EBC असेल, तिथं सुद्धा आम्ही विदाऊट शूजच केलं आणि हँड ग्लोव्ज नव्हते. तर एकूणच आणि सगळं बर्फानं भरलेलं होतं आजूबाजूला. आम्हाला पहिल्यांदा तर वाटत होतं, सरांशी चर्चा चालू, सरांनी सांगितलं तेव्हा की सगळीकडेच स्नो असणार आहे, त्यामुळे आता मोकळी जागा मिळणार कशी, मग कदाचित डान्स होणार नाही, इथपर्यंत आम्ही विचार करून ठेवला होता. आमच्यात चर्चा पण झाली होती की डान्स नाही झाला तरी काही हरकत नाही, पण आपण तिथपर्यंत जाऊन येतो ही मोठी गोष्ट आहे, तर मग आपण तसंच आनंदानं परत येऊ. पण देव कृपेनं त्या दिवशी ऊन होतं, त्यामुळे आम्हाला थोडीशी जागा चौघींना उभं राहता येईल एवढी मिळाली, जिथं स्नो नव्हता, आणि मग आम्ही तिथे डान्स परफॉर्म केला.
मग आता याच्यासाठी आम्ही पुढे हे रेकॉर्डसाठी पाठवणार आहे. सगळं डॉक्युमेंटेशन चालू आहे.
त्याचा उद्देश रेकॉर्ड करणे होता की आणखी काय होता?
रेकॉर्ड करणे हा एक उद्देश नव्हता. म्हणजे हा, ते मनात होतं की आपण तिथं डान्स करणार आहे, हे वेगळं आहे, तर अर्थातच रेकॉर्ड त्याचं होऊ शकतंय. पण सर आम्हाला, मी ऍक्च्युली सरांकडनं ही गोष्ट शिकले. गेल्या वर्षी मी जेव्हा अन्नपूर्णाला गेले होते, ते मी खास रेकॉर्डच्या दृष्टीनंच मनात ते ठेवून गेले होते आणि ते झालं पण होतं. पण यावेळी तेव्हा सर म्हणाले होते की रेकॉर्डपेक्षा पण आपण आपली कॅपॅसिटी चेक केली पाहिजे आणि आपल्यात किती स्ट्रेंथ आहे हे बघितलं पाहिजे दरवेळेला काहीतरी नवीन करताना. त्यामुळे यावेळेला मात्र तो थॉट होता. त्यामुळे जरी